या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. तिलारी कार जाळपोळ प्रकरणानंतर नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणेंनी तातडीनं दोडामार्ग गाठलं. यावेळी पालकमंत्र्यांनी उपस्थितांना धीर दिला. कार जाळपोळ प्रकरणानंतर दोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गवस, भाजपा दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांसह महेंद्र खरवत, वैभव रेडकर आणि विजय कांबळे या आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी 50 ते 60 जणांविरोधात गंभीर गुन्हे दाखल केले. करुळ घाटात दरड कोसळून वाहतूक विस्कळीत झाली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या वतीनं दरड हटवून मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आलाय. सद्यस्थितीत घाटातील वाहतूक सुरळीत आहे. सिंधुदुर्गात आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांसाठी देवदूत ठरणारी 108 रुग्णवाहिका सेवा सुरू झाल्यापासून ते ऑगस्ट 2025 पर्यंत तब्बल 1,63,627 रुग्णांना वेळेवर वैद्यकीय मदत पोहोचून त्यांचे प्राण वाचवण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. तिलारीतील कार जाळपोळ प्रकरणी दोडामार्ग महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. या प्रकरणी मंत्री नितेश राणेंना जबाबदार धरत त्यांच्या अटकेची मागणी केली आहे. खासदार संजय राऊत यांना दिवसभर बोलायला काहीतरी विषय लागतात. त्यांनी एखादा विषय काढला आणि त्याचा फायदा राज्याला झाला असा एकतरी विषय आहे का? काही पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. कुडाळ ग्रामीण रुग्णालय समोरील मुख्य रस्त्यावर नगरपंचायतीच्या ट्रॅक्टरनं 2 दुचाकींना धडक दिली. यानंतर ट्रॅक्टरनं तेथील फळांच्या दुकानालाही धडक दिली. या दुचाकीस्वार रुपेश रमेश पडते आणि त्यांच्या मागे बसलेले दीपू कुमार यादव या दोघांना गंभीर दुखापत झाली आहे. जाळपोळ प्रकरणी दुसऱ्या दिवशीही दोडामार्गात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. तहसील कार्यालयाच्या बाहेर बॅरिकेड्स लावून सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी पोलिसांकडून मज्जाव केला जात होता. त्यामुळे पोलिसांच्या या कृत्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं मालवण शहरात स्थानापन्न झालेल्या दुर्गा देवींचं तसेच मंदिरातील देवींचं आमदार निलेश राणे यांनी दर्शन घेतलं. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसवर प्रवासी संघटनेकडून दिलेल्या निवेदनानुसार रेल्वे मंत्र्यांना भेटलोय. राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे निश्चितच हे प्रश्न सुटतील असा विश्वास पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला आहे. शिवसेनेनं दिलेली मदत प्रत्येक ठिकाणी नाकारली जात नाही. एखाद्या दुसऱ्या पक्षाचा मनुष्य असतो तो दाखवण्यासाठी नाकारतो. यात काही लोकांना राजकारण करण्यात सुख मिळतं असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार राज्यात 100 दिवसांच्या कृती आराखड्याला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर 150 दिवसांचा कृती आराखडा राज्य शासनानं अंमलात आणलाय. आमदार निलेश राणेंच्या उपस्थितीत हडी जठारवाडी येथील ठाकरे युवासेना पदाधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य भावेश सुर्वे यांसह कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला.
विक्रांत सावंत यांच्यासारखे सहकारी मोठ्या पदावर येत असल्यानं निश्चितच सिंधुदुर्गच्या भविष्यात मोठ्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रात एआयचा वापर होईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. पाऊस अधिक प्रमाणात असल्यानं खड्डे पडले आहेत. पावसानं थोडी साथ दिली तर निश्चितच परिस्थिती बदलेल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केला आहे. सिंधुदुर्गात भाजपचे कार्यकर्ते जास्त आहेत, खासदार भाजपचे आहेत, पालकमंत्री म्हणून मी काम करतोय, त्यामुळे या सर्व गोष्टी नजरेसमोर ठेवून काम करतोय असं मत पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय. संजय पडते आमचे विभीषण आहेत, काही दिवस उबाठाकडे पाठवलेले असं वक्तव्य जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केलंय. मंत्री नितेश राणेंनी शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांची भेट घेत अभिनंदन केलं, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. देवगड येथील BSNL कार्यालयाच्या मागील दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांना आत प्रवेश केलाय आणि अंदाजे 28,800 किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय. सिंधुदुर्ग नगरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं बहुउद्देशीय हॉल होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी 2 कोटी मंजूर झालेत. याबाबतची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. कांबळेवीर इथं दिवसाढवळ्या घरफोडीची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गुरुवारी सकाळी गिरीश आळवे यांच्या बंद घराला लक्ष्य करत अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. चोरट्यांनी घरातून रोख रक्कम, एक कॅमेरा आणि अन्य काही वस्तू लंपास केल्या. पिकुळे देऊळवाडी परिसरात असलेल्या मोरीजवळ मुख्य रस्त्याला एक मोठं भगदाड पडलंय. परिणामी अपघाताची समस्या बळावली आहे. संबंधित विभागानं यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी सर्व स्तरातून होते आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं शेतकऱ्यांसाठी महाविस्तार AI हे अत्याधुनिक मोबाईल ॲप लॉन्च केलंय. उपविभागीय कृषी अधिकारी कणकवली उमाकांत पाटील यांनी शेतकऱ्यांना या ॲपचा वापर करण्याचं आवाहन केलंय. पालकमंत्री नितेश राणे यांनी मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचं आवाहन केलंय. या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देत भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 11,000ची मदत केली आहे. मालवण शहरात फिरत असलेल्या एका जखमी गायीला अखेर वैभववाडी येथील गायवासरू गोशाळेतील गोसेवकांनी मालकाच्या स्वाधीन केलं. सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा खोत यांनी वैभववाडी येथील गोशाळेशी संपर्क साधला.